जालन्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. जालन्यात दोन गटात लाठी, काठ्या आणि तलवारीनं तुंबळ हाणामारी झाली. या घटनेत तलवारीचे वार झाल्यानं एकाचा जागीच मृत्यू झालाय. व्यंकटेश तुकाराम गायकवाड असं मृत व्यक्तीचं नाव आहे. शहरातील शास्त्री मोहल्ला परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणात पोलिसांनी 7 संशयितांना ताब्यात घेतले असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की जालन्यात एका कार्यक्रमात नाचताना धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटात लाठ्या, काठ्या आणि तलवारीनं मारहाण झाल्याची घटना घडली आहे. यात एकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. व्यंकटेश तुकाराम गायकवाड असं मृत व्यक्तीचं नाव आहे. तो कैकाडी मोहल्ल्यातील रहिवासी आहे. एका हळदीच्या कार्यक्रमात नाचताना धक्का लागल्यानं ही घटना घडल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या घटनेतील जखमींना पोलिसांनी उपचारासाठी तातडीनं जिल्हा सरकारी रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत 7 संशयितांना ताब्यात घेतलाय. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. तुफान हाणामारीची घटना घडली असून यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी झालाय. त्यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय.
सर्व पवार एका डीज्यामुळं, एखादा काही गाण्यामुळं, डॅन्समुळं, काही गातामुळं एका आमचं अंकुश तुकाराम जाधवचा यांनी खात्मा केलेला आहे आणि याच्यामुळं आम्ही सगळं दीपक हॉस्पिटल येऊन थांबलेलो आहे. आम्हाला एक न्याय पाहिजे. पोलीस स्टेशन कदीम जालना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घटना घडलेला आहे. आम्हाला एक विषय आहे, आम्हाला न्याय मिळावा आणि ते आरोपीला अटक करावा आणि किती बी अटक केल्यावर बी त्याला खून केला त्याला शिक्षा मिळावा. आणि आमचा अजून एक आदमी माणूस एक घाटी दाखवण्यामध्ये ॲडमिट आहे, याला तुम्ही शासनाने ध्यान ठेवा.
जालनामध्ये शास्त्री मोहल्लामध्ये दोन गटामध्ये थोडा वाद झाला होता. त्या वादावरून मारहाण वगैरे झाली आहे. त्या मारहाणमध्ये एक मुलगा व्यंकटेश गायकवाड म्हणून आहे, तो मयत झालेला आहे आणि त्याचा एक नातेवाईक आहे, तो सुद्धा पण इंजर्ड आहे आणि आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. हा घटनामध्ये आपण गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया स्टार्ट आहे. 7 संशयित आरोपी, आरोपी नाही म्हणू शकतो आपण, आत्तापर्यंत संशयित आहे, त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. एकदा फॅक्ट समोर आला की आपण पुढील कारवाई करणार.
सर, घटनास्थळी खूप अस्ताव्यस्त आणि रिक्षाची तोडफोड झालेली आहे, दगडफेकसुद्धा झालेली आहे.
हां, तशी माहिती पण आहे. तो आपण सगळ्या तपासमध्ये घेऊ. जे काही सखोल इन्सिडेंट झालेला आहे त्याची सखोल चौकशी करून तो आपण इन्व्हेस्टिगेशनच्या पार्टमध्ये तो.
आता सध्या शांतता आहे सर.
सध्या शांतता आहे. पोलीस फोर्स पण डिप्लॉईड आहे आणि सध्या पूर्ण शांतता आहे. काही कायदा व सुव्यवस्थेचा काही प्रश्न नाही आहे.
सर, अजून काय आरोपी त्यात सामील होऊ शकतात का?
होऊ शकते. ते आता FIR दाखल होण्याची प्रक्रिया चालू आहे. त्याच्यानंतर आपण पूर्णपणे सांगू शकतो की किती आरोपी आहे याच्यात.
आपला विदर्भ लाईव्हसाठी सादिक खान, जालना.